नंतर मार पडतो वर गेले. ती बदलायला लागणार तिथं त्यांना आमच्या इथं हे कमी होतं. येणारे आज लय आले, तुम्ही नाही म्हटलं. उडी टाकली की उघडा लागेल ना. आधी ना आधी उडी टाकायची मग उघडायचं. आज एवढेसे लोण्याच्या गोळ्यासाठी कुठेही करायला जातात लोक. तो कार्यकर्ते म्हणजे मस्त नेता लोक काय विचारत नाही त्यांना. तुम्ही इथं पाय टाकीत नाही ते
येणार आहे रे.
नाही, ते वर गेले होते ना ते ही का इथे वर पाहिजे टाकला ते इथं इकडनं जात तिकडे तिकडे वाकडे कुठे जात.
काय भास्कर शेठ?
काय?
काय काय
हा, भाजी संपली.
ते आता भाजी मरू दे.
अरे तू ए इथेच बसायचं.
काहीतरी आहे का त्याला? हा काढ दोरा, दोरा काढ.
चहाचं कुठे?
बघ कडेला कडेला वर गॅस वाया जाते.
ए, कुठे कॉफी?
बस बस, लई नको.
खाली पिशवी आहे बघ खाकी कलरची.
ए लई नको बस.
अहो आपलं नीट ठेवतो इकडे. कांदा घे कापायला.
दोन दोन बस ना.
कांदे कापतोय, तू काय बोलू नको आता, काय नंतर विचारला
काय प्ले अरे हायला.
याच्यात ठेव कापून.
कांदे कापतोय आता आपण.
तू
आता ही मॅगी बनवणार आहे. मॅगी नाही काय मिसळ आहे.
मिसळ मिसळ आहे आज.
तू बोलणं डिलीट करणार आहे.
मिसळ
अर्धा अर्धा घे, अर्धा अर्धा घे रे येडिया. कांद्याचं आपलं पाट छोटा आहे.
आता मिसळची तयारी चाललेली आहे.
अरे कांद्याचं पाट छोटा, अर्धा अर्धा घे तू.
तुला आणि मी कापतोय ना का बस.
अरे तिकडे
ती साले आपली आहे ना किचन गर करतो ना. हा खराब आहे तो वरती.
अरे इथे घे.
अरे चहा थंड होती.
एक मी काढू मी काढ.
असं ती स्टीलची बाटली याच्यात रिकामी करू,
गॅस गेला का आहे?
आहे आहे तुम्ही नका काळजी.
बारीक केलं
आज तुम्ही काय पण होते, जंगलात मिसळची मजा काही वेगळीच आहे.
शिजल्याशिवाय.
बरोबर आहे ना मग?
बरोबर. आता वाढव गॅस, <laughs> वाढव वाढव, शिजलं पाहिजे लवकर यायला.
तूच वाढव तिकडून, मी नाही आता मला जरा कॉन्सन्ट्रेशन होते जरा माझा.
पण हवा येते
गेला
नाही नाही.
आहे ना, मी म्हटलं पुई आवाज कसला आला. हा डबा घातला,
असं नाही, तुला हे आलं पाहिजे ना बॉक्स करून चुल्यासारखं करायचं.
पत्रा बित्रा पाहिजे.
तेच पत्र्यातच हा वारा वाटला वाटतं फिरवून काढते. यायला पाऊस येतोय का काय? पावसाच्या आधी शिजव गाव कापून काय करायचं आता घरी नेऊन.
दोन्ही टोमॅटो कापू काय?
संपला करायचं आहे
हाय चहा, पाणी गरम होते, चहा पाहिजे तेवढं आहे.
पुढे हे टाकायचं कुठं आता?
<laughs> इथं एकत्र हे बघ, आम्ही ठेवले तसेच ठेवा.
नाही टाकू नका कुठं, काहीच काय सगळं ठेवा इथं, सगळं जाताना गोळा जाताना गोळा करायचा.
कचरा इथं एक साईडला ठेवा, आपण जाताना ठेवा.
कोण घेणार आहे कचरा?
काय
कचरा इथं कोपऱ्यात काकून द्यायचं लपवून, एका ठिकाणी कुठेतरी घुसवायचं.
तो काय जाळून टाकू. जंगलात जेव्हा खातो ना तेव्हा जंगलातल्या पद्धतीने आपण जे अन्न आहे ते ग्रहण करायचं असतं. आता तुम्हाला मी सांगणं काही योग्य नाही, पण आता तुम्ही मला सांगायला लावताय.
विषयाला हात घातलं त्या अरे इकडनं वारा येतो ना,
मला कोथिंबीर माझी उडून चालली आणि इकडे गॅस फरफरतोय.
छत्री उघडू का रे? छत्री उघडू हा.
छत्रीच पाहिजे उघडं, इकडे लांब पाहिजे पण.
चालू आहे निश्चित मिसळ दाखवून काय करतोस? कुठं बसलोय, काय बसलोय, हत्ती टोक दाखव,
कन्हैया लागला
खाजवतो बिजवतो दाखवू नको.
<laughs> आधीच झालं त्याला बडवायला.
आता बघा आता काय करायचं बोला पुढं.
हा पाणी याच्यात काढ.
कशा चांगलंच रस्ता बिस्ता आणलाय त्यात,
भारी गेले का?
तू घासर एक दवळा कुठे आहे?
आला हरकत नाही तिथे एकदा. नाही
तेल टाकलं इथं
वारा कुठून येते तिकडनं?
या बाजूला, इकडं नाही
ठेवू का नको ना?
हे आपण तेल टाकलंय आता, त्याला तेलाला जरा हलवून नाही घ्यायचं खरं.
घालू घ्यायचं नाही ते सांग.
आपण आता बाकी मसाले काय नाहीत ना मग?
गार होत रे.
हे बघ सगळे तिखट मीठ.
हा खडा मसाला काय नाही ना.
सगळे मसाले आहेत,
नाही नाही कडे
ओके, आता आपण हा कांदा आहे, कांदा टाकतोय त्याच्यामध्ये.
खडा मसाला नाही, मिसळ मसाला आणला ना?
आपण ऍक्च्युली जंगलामध्ये आज मिसळ बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्या
येस सर. हो,
सामग्री आणलेली आपण त्याची. चिकन मसाला पण टाक जरा.
हा कांदा टाकलेला आहे, कांदा परतून घ्यायचा आहे,
कांदा परततोय आपण.
जरा
जरा जंगलामध्ये आपण चिरता आला नाही त्यामुळे थोडासा जाडसरच झालाय. ठीक आहे, हरकत नाही, पण हरकत नाही, त्याची मजा एक वेगळी आहे.
काय हरकत नाही.
जाडच पाहिजे रे, वरण टाकायची गरज नाही. तो हे थांब, ते एक साईडने दाब आहे,
मसाला मटकी उघड ना, पण ठीक आहे, हरकत नाही.
जे बोलतो
हळूच उघडायचं.
नाही त्याला वेळ आहे अजून. मी आपलं दाखवण्याचा मध्येच प्रयत्न चालला होता.
हा पण टाक जरा एक पाकिट.
खूप सुंदर असा आता आज रेसिपी आहे.
मेनू आहे.
आचार्य आपल्या वारजेवरना घेतलेले आहेत.
बाहेरून मागवलेले आहेत. तेल कमी पडेल असं वाटते तरी नाही येणार एवढ्या तेलात, <laughs> तरी पाहिजे.
तरी ते तेल थोडासा कमी पडलाय, मग आपण ऍड करतोय त्याच्यामध्ये.
चला
सगळं टाकू नको रे, याला सांगितलं म्हणजे सगळं रिकामं करूनच नेते घरी. <laughs>
हे डबे काय तू घरात ठेवू नको आता. हे आपली एक बॅग खोटीला अडकवून ठेवायची. तुला भाऊ एकदम एडिटिंगला एकदम फिक्स.
थांब आता पॉज मार, आता कांदा भाजू दे, नाही तर आमचा कांदा भाजणार नाही.
आता भाजू दे, तेवढा एवढा वेळ नको शूटिंग घेऊ.
पॉज मार,
पाय पॉज मार तेवढा.
सुंदर असा निसर्ग आहे.
पॉज मार. टाकत बस बस, थांबवायचं असतं तिथं बस. मटकी आणलेली आहे म्हणायचं बॉईल करून,
मटकी आणली, एक फोटो बघूया मटकीचा.
बॉईल मटकी
बॉईल मटकी आपण घरातनं बॉईल करून आणली ही.
नाही नाही, यांच्याच बैल केले रात्रभर ठेवली होती इथे. काही बोलू नको.
बघा आधी किती पाहिजे तेवढे देतो, सगळे टाकलेस नाही जास्त नाहीच आहे.
ए कापणार कशावर रे?
डबा देतोय तुम्हाला. थांबा, मटकी नको झाकण लावून त्यांना कापा येतेस. पाहिजे अजून मटकी,
टाक टाक.
नाही पाहिजे मग.
टाक मटकी थोडी, जास्त पण नको पण थोडी ठेव.
अरे बाप रे, भाजी झाली.
नाही भाजी बनेच, थांबा. ओय ओय कुठं येते
ए छत्री छत्री छत्री.
अरे बस, हे पाणली झाले.
इकडनं नाही नाही पाणी.
हा हळू बरं का ती
नाही तिला हे नाही, दात्रे आहेत ना ते.
दातर येते, मला पण भीती वाटते त्याची कापायला.
कापतो एकीकडे जाते एकीकडे.
बने साहेब, कांदा कायला कापताय आता परत तुम्ही?
ते आता वरनं मिसळवर टाकायला डिशवर
वरून टाका रे बाळा.
हे साला दुकान दुकानात पण नसते तरी झाली एवढी.
तरीच लय भारी झाले.
हो
नाही आता ही कोथिंबीर टाकलीस ना भारी दिसेल ते अजून.
दुकानात का हॉटेलला?
हा तेच ना, जे काय
कोथिंबीरीने अजून कलर येईल त्याला. थांब, पाऊस यायच्या आधी जरा कार्यक्रम ओके आहे.
ए बाहेर ठेवलं काय?
नाही थांब, बाहेर टेस्टिंग,
नाही
मग पिऊन काय बघतो?
अहो टेस्टिंगला देवाला मीठ मीठ कमी पडलं तर सांगणार कोण? काय पाहिजे?
मला तो समजत.
इथे तोंड चून पडला.
त्याच्यात चहा पण होता.
तोंड
असा असतो तेव्हा पण घ्यायची व्हिडिओ.
चालेल.
याचं तोंड शून्य पडला, बेशुद्ध पडलाय.
नाही मटकी मस्त आहे रे, वास आहे त्याला.
मटकी आहे, गावरान आहे.
ए हात कापला, ए हात कापला, ए ए हात कापला, हात कापला.
रक्त रकात कमी पडला तरी कमी पडली, तरी कमी पडली टाका त्याच्यात बोट.
सगळं पुढे उचल. काय रे शूटिंग
तरी कमी पडली तर टाका रक्त.
तुम्ही डब्यावर झाला ना?
तुम्ही डब्यावर ना
नाही रे, डाब्यावर खाली पडता येईल.
म्हणून झाला त्याला
छत्री लावली
छत्री लावतोय. मिसळचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळाला, शॉर्ट व्हिडिओ आहे ऍक्च्युली, बनी साहेब आपल्याला दाखवत आहे.
नुसते तळमळत आहे.
दाखव ना बरोबर. नाही बघा, जास्त उडवू नका.
हा नेचर बघा, सकाळचे साडेसात वाजलेत आता.
क्या तर्री आले रे,
सुंदर असं सुंदर असं निसर्ग आहे.
हत्ती डोंगर,
कोथिंबीर टाक रे वर.
थांबा थांबा, अजून
हत्ती डोंगर आहे तिथं.
हा तो हत्ती डोंगर आहे, बरोबर
उकळी उकळी होते जरा.
तिथून गेला डायरेक्ट आपलं कात्रजला जातं तिकडे सरळ.
कात्रजचं नवीन बोगदा आहे,
बरोबर.
Satara road,
Satara road,
नवीन बोगदा सांग ना डायरेक्ट. हत्तीच्या पायाच्या खाली
direct Sinhagad road.
Sinhagad road नाही, सिंहगडावरती जातो ना.
हा, सिंहगडावरती डायरेक्ट.
हा
तिच्या पोटाखाली.
आता उकळी पाना लावायला काय हरकत नाही.
इथं कोथिंबीर सगळं सामग्री. आणि मंगेश भाऊ एकदा दाखवा आम्हाला परत.
काय मिसळ दाखवू का?
हा मिसळचा रस्सा झाला तरी तुमची
मस्तपैकी झालेली आहे.
छान.
याच्यात फरसाण हे फरसाण टाकायचे.
हा, क्या मिसल बन गई यार,
ते बनेसे भेला का हे घे.
बरे साहेब, मगासारखं मगासारखं करा ना, करा ना.
क्या मिसल बन गई यार, क्या तरी आया है रे, क्या तरी आया है.
वरती वरती माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. हा असं करा, असं काहीतरी करा. आणि फोटो काढतोय मी इथं.
वारा आलाय
अरे नाही,
एकच म्हटलं लागेल.
फॅन.
बस
फॅन कोणी झालं
फॅन बंद कर रे तो.
अजून मेन आयटम बाहेर आला नाही आपला.
नाही, इकडे वा मनीष साहेब, इकडे वा.
यस, कमी पडला तर आहे ना.
थांबा, हे पाव एवढे लवकर सोडतोय थांब.
भास्कर शेटने पा ना नाही सोडू दे.
भास्करची बेकरीतले पाव.
भास्कर शेटची बेकरी आमच्या, त्यांच्या बेकरीमधनं त्यांनी पाव घेऊन आलेत.
हा
हवाली हवाली
किती पाव जोडे आहेत मंगेश भाऊ?
तीन
हा, तीन लादी आणले.
तीन लादे आणले.
ला तीन लाख
ओके.
हवाली.
युट्यूबला जाणार आहे तो, फेमस होणार आहे.
नको मला एवढं तर इथं ऑर्डर घ्यायला भारी पडते आपल्याला.
कांदा टाकू का वरून?
तिथंच ठेवा एका ठिकाणी.
कांदा टाकू का वरून? नको.
हा टाका ना सगळं थोडा थोडा.
ते कोथिंबीर ते बी घे ना.
तू परताना अजून लाव थोडा थोडा. चार प्लेटा बस झाले की.
कोथिंबीर कुठे? फरसाण नंतर घेता येईल काही, बस तेवढंच. अरे फरसाण कुठे? एक किलो फरसाण.
अरे ह्याच्यात कमी पडलं,
अरे फरसाण किती आणणार तुम्ही? एक किलो आणलं म्हणले, कमी पडलं फरसाण.
जास्त नसतो फरसाण खायचं.
मला
कमी आहे,
असं उठता उठता पाडायचं बिडायचं.
पाऊस आला बघ पडला मेला.
यायला मला फोन करायचा राव, फरसाण आणलं असतं मग मी म्हणलं आता एक किलो घेतले म्हणल्यावर कशाला.
तुम्ही एक हे तर बरं पाऊस आला नाही. फरसाण जास्त नसतं खायचं रे.
कमी आणलं ते.
कमीच आलं पण फरसाण कमीच पडलं.
हो फरसाण खाली असतो भरपूर. मटकी खायची असते.
मटकी खायची ते आणला नाही सांग ना,
हम्म फरसाण एकदाच भेटतं ते. आधी इथं आलं तेवढंच.
हे प्लेट उचल.
कमी आणला सांग ना.
अरे हो चल बसायला. पा पाऊस येते.
बरं साहेब उचलू नका, आधी फोटो काढायचा आहे.
पाऊस आला मेला तुम्ही खायपर्यंत काय शिजवू
येऊ दे काय येऊ दे तो काय उद्या.
तरी कधी मारणार? बस
खाऊन झालं तरी हे भिजवू नका. हे सामान
सांगतो ना.
तो पाच प्लेट का भरल्यास?
काय नाही फरसाणाची ह्याच्यात नको होतो.
हो का? ते ते तेच नको मी काय
कांदा कोणी टाकणार ह्याच्यात? तुम्ही पण नाही.
लावल्यानंतर मी काय करू त्याला?
हे त्यात नको टाकू, त्यात नको टाकू रे. रस्सा टाकू.
आणतोय रे बाहेर.
हा पाय दिला नाही, उचल पाय पुढे.
हे फोटो काढ, चल चल लवकर.
थांबा ना रे, ते भरतोय.
अरे बस, काय आहे का जागा तिथे?
अरे किती?
अरे येणार काय?
येडा येतं काय सरळ आहे का?
हा
हे काढ रे फोटो काढ.
हॅलो पाऊस आला इकडे.
काढला का?
येऊ दे रे आता काही यायचं तो येऊ दे. तुम्हाला फक्त प्लेट दे.
झालं का?
हम्म हम्म.
काढलाय फोटो काढलास ना? हा घे आता प्लेट दे.
हा तुला मोठा घे रे.